हॅलो नमस्कार, पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर सकाळची इथे घाई गडबड सुरू होती, तर तो म्हणजे सकाळीच टिफिन वगैरे बनवला जातो आणि त्यानंतर तेवढ्यातच गॅस संपला. गॅस सिलेंडरचं खरंच कधी काही सांगता येत नाही, अचानक कधी काय होईल ते. आणि आमच्याकडे मेन म्हणजे एकच सिलेंडर आहे, त्यामुळे खरंच खूप प्रॉब्लेम येतो. पण माझं ऑलरेडी सगळं बनवून झालं होतं आणि एक चपातीचंच फक्त पीठ राहिलं होतं, पण तेवढ्यात गॅस गेला.
तर अशा प्रकारे आज आमचा अचानकच सकाळी गॅस संपलाय. म्हणजे थोडासा टिफिन बनवला, त्याच्यामध्ये पण त्यांच्यापुरत्याच चपात्या झाल्या आणि नाश्त्यासाठी मेन म्हणजे बनवलं होतं, त्यामुळे काही प्रॉब्लेम नाही. आमच्याकडे एकच सिलेंडर आहे म्हणून हा सगळा खेळ आहे. जर आपल्याकडे डबल सिलेंडर असेल तर काही इश्यू येत नाही, आपण आधीच म्हणजे गॅस भरून ठेवलेला असतो. तर मग असंच आमचं आता बरेच दिवस झालं, 2-3 वर्ष तरी चालू आहे की गॅस संपला की एक दिवस मग जातो. आणि इथं लगेच गॅस मिळतो म्हणून ठीक आहे, पण गावाकडे जर पाहायला गेलं तर गावाकडे एक 2-3 दिवसानंतर गॅस मिळतो, मग तसा प्रॉब्लेम होतो. आणि असं पण इकडे बरेच जण बाहेर जातात पण खायला आहे, त्यामुळे एवढं काही वाटत नाही 2-3 माणसांचं. पण रोजच जर सगळ्या पूर्ण फॅमिलीला घेऊन बाहेर जायचं म्हणलं तर ते काही परवडणारं नाही आहे. तर असं चालू आहे आमचं. काय करते तू? तर आता बघूया, आज तसं मागवला तर किंवा मग तिथे जर आणायला गेलं ना तर ते देतात पण गॅस तसा भरून. मागच्या वेळेस आला होता तरी लगेच एकाच दिवसामध्ये, म्हणजे सकाळी संपला की संध्याकाळपर्यंत आला होता. आणि पहिले इथे पण आम्ही जिथे राहत होतो तिथे पण लगेच गॅस मिळायचा, त्यांना सांगितलं कॉल करून की ते लगेच यायचं, पण इथे तेवढं येत नाहीत. तर आता बघूया उद्यापर्यंत होप की गॅस येईल म्हणून, आल्यानंतर तुम्हाला कळेलच, मी सांगेलच तसं तर. आणि आता झाडांची काळजी कशी घ्यायची, कारण माझी झाडं एक खराब झाले, ते टियाने ते पण तोडलंय म्हणून ते जास्तच खराब झालं, वाळून गेलं पूर्णच. तर ते काढून आता मी स्नेक प्लांट दुसरं त्याच्यामध्ये घालणार आहे, दुसरे मी त्याच्यामध्ये स्नेक प्लांट लावणार आहे. तर बघूया कसं काय काय होणार आहे. तर व्हिडिओ कंटिन्यू पहा. व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता
आमचा चप्पी बघा कसा आहे, चप्पी. अरे अरे चप्पी, आमची चप्पी आहे, चप्पी चप्पी आहे का तू? चप्पी का केली तुझ्या?
मोंद केसे येते मम्मीनं म्हणून केले दादी सोबत.
डॅडी सोबत केली
म्हणून केले, म्हणून केले दादीनं. मोठे केस येते म्हणून केले दादीनं.
मोठे केस येते म्हणून गेले डॅडी ना. मोठे केस पाहिजेत का तुला असे मम्मी सारखे? येतील आता टियाला लवकरच केस येतील आमच्या.
मी त्याकडे जाते.
सकाळचं मग जे काही बाकीची कामं होते ती आवरून झाल्यानंतर मग दुपारी इथे म्हटलं चला आज झाडांचं जे काही आहे तर ते काम करायलाच हवं. 2-3 दिवसांपासून हे पण पेंडिंग होतंच. तर झाडांची काळजी कशी घ्यायची उन्हाळ्यामध्ये, तर हे पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये कळेल, तर व्हिडिओ कंटिन्यू पहा.
जसं की तुम्हाला माझं दिसत असेल, स्नेक प्लांट वरतून थोडंसं खराब झालेलं आहे आणि एक जे आहे पलीकडच्या साईडचं ते तर पूर्णच खराब झालं, कारण ते टियाने सगळं तोडून टाकलं, त्यामुळे तर ते जास्तच खराब झालं. तर जेव्हा पण आपली झाडं चांगली सुकतात तेव्हा अशा पद्धतीने त्यातली माती वगैरे साईडला काढून घ्यायची. बऱ्याच वेळेला मग दुसरी माती पण टाकायची असते, पण माझ्याकडे आता दुसरी काही माती नाही आहे, हीच माती वापरून मी परत झाडे लावणार आहे. तर याच्यामध्ये मी स्नेक प्लांटच लावणार आहे, कारण स्नेक प्लांटने आपल्याला ऑक्सिजन चांगल्या प्रमाणात मिळतो आणि याचा मेंटेनन्स पण खूप कमी असतो. म्हणजे जरी आपण कधी गावाला गेलो किंवा आपल्याला जर काही करणं झालं नाही तर आपण हे झाडे थोडंसं पाणी वगैरे कमी टाकलं तरी काही हरकत नाही. त्यामुळे मग मी हे झाड लावलेलं आहे आणि याचा फायदा पण आहे, तर ते म्हणजे आपल्याला आता ऑक्सिजन असं पण भरपूर दूषित वातावरण असल्यामुळे कमी मिळतो, पण झाडांमुळे तेवढाच ऑक्सिजन मिळतो आणि आपल्यासाठी ते खूप चांगलं आहे. तर याच्यामध्ये असं खत मिळतं त्याचं, तर तेच मी खत एक सगळी माती एका टोपल्यात काढून घेतली आणि त्यामध्ये थोडंसं खत टाकून ते पूर्ण मिक्स करून घेते. जर आपल्याकडे चांगली जर माती असेल तर आपण ती वापरू शकतो, पण माती जर आपली तेवढी चांगली नसेल आणि झाडं चांगली टिकवायची असतील तर त्यासाठी थोडासा या खताचा वापर करायचा. आपण कुठल्या पण नर्सरीमध्ये गेल्यानंतर हे आपल्याला खत देतात, तर तिथलं आपण खत घेऊन यायचं. याची कॉस्ट पण खूप काही जास्त नसते आणि थोडं थोडं टाकायचं. तर अशा पद्धतीने मी आता कुंड्या ज्या आहेत त्या आधी रिकाम्या करून घेतल्यात आणि त्यामध्ये आता मी परत ही माती घालून घेते, त्यामध्येच मग खत वगैरे पण जाणार आणि त्यानंतर मग आता हे झाड लावून घ्यायचं. तर अशा पद्धतीने मी करत असते आणि या झाडाला आपल्याला 8 दिवसातून जरी पाणी घातलं तरी काही हरकत नाही, पण कोणतं पण जर झाड असेल आणि त्याला जर रोज रोज पाणी घातलं तर ते झाड जास्त दिवस टिकत नाही. पण आता जर उन्हाळा चालू होणार आहे तर तुम्हाला एक दिवस आड पाणी घालावं लागतं आणि खूप जास्त पाणी पण नाही घालायचं, फक्त झाडांमधली जी काही माती असते तर ती माती ओली होईल फक्त एवढंच पाणी घालायचं. नाहीतर बऱ्याच वेळेला बरेच जण असं करतात की कुंडी पूर्ण गच्च भरेल एवढं पाणी घालतात, तर तेवढं पाणी अजिबात घालू नका, कारण ते झाडांना जास्त होतं आणि त्यामुळे मग त्यांची मुळं चांगली राहत नाहीत. तर फक्त नॉर्मली थोडंसं पाणी घालायचं. तर आता एका कुंडीमध्ये अजून मला थोडीशी माती घालायची, पण त्याआधी मी इकडची कुंडी जी आहे तर ती पूर्ण भरून घेणार आहे मातीने आणि त्यानंतर जी काही मग शिल्लक राहिलेली आहे तर ती या मोठ्या कुंडीमध्ये घालणार आहे. त्यामुळे मी ती जे स्नेक प्लांट आहे ते आडवंच ठेवले, ते काही अजून पूर्ण लावलं गेलेलं नाही आहे. या ज्या दुसऱ्या दोन छोट्याशा कुंड्या आहेत ज्याच्यावरती मी स्माइली काढलेल्या आहेत वेगवेगळ्या, तर या मी बाहेर जे मेन डोअर आहे तिथे शूरॅक आहे तर तिथे ठेवते एंट्रन्सला. एंट्रन्सला पण अशी झाडे जर असतील तर छान वाटतं. जेव्हा आपण ही माती वगैरे काढतो तर त्यासाठी दुसरे इन्स्ट्रुमेंट यूज करतात, पण माझ्याकडे काहीच नसल्यामुळे मी एक जे नॉर्मली प्लास्टिकचं झाकण आहे तर जे म्हणजे वापरात नाही आहे माझ्या, तर ते मी घेतले, तर त्यानेच मी या सगळ्या गोष्टी करत आहे. भरपूर दुसरे पण ह्याचे आपल्याला इन्स्ट्रुमेंट मिळतात, पण माझ्याकडे खूप काही जास्त नाही आहे, कारण माझ्याकडे जी काही झाडे आहेत तर ती एक 4-5च झाडे आहेत आणि त्यासाठी एवढं सध्या तरी बस आहे. नंतर पुढे चालून मी जर काही वापरलं तर ते पण मी तुमच्यासोबत नक्कीच शेअर करेन. तर अशा प्रकारे आता दोन्ही कुंड्या माझ्या सगळ्या व्यवस्थित लावून झाल्यात.
हे कुंडी पण मला खाली करावी लागली, कारण यातलंच मला एक स्नेक प्लांट काढून दुसऱ्या कुंडीत लावायचं होतं. तर यातलेच म्हणजे जी काही आपल्याकडे झाडे आहेत त्यातलंच बऱ्याच वेळेला डबल येतात, तर मग तिथलंच काढून दुसरीकडे त्याचा वापर करते. तर अशा पद्धतीने मी आता पूर्ण कुंड्या ज्या आहेत ते व्यवस्थित मातीने आणि खत वगैरे टाकून घेतले. तर आता हे चांगलेच झाडे येतील, पुढं पण तुम्हाला दिसेलच, मी कधीतरी दाखवेन की किती छान पद्धतीने आता हे आलेलं आहे. तर हे जे समोरचं तुम्हाला स्नेक प्लांट दिसत आहे तर याला वर्ष होऊन गेलं, जेव्हा आम्ही आणलं होतं तेव्हा नवीन घरामध्ये पहिल्यांदाच आणलं होतं आणि आता ते छोटं होतं तर खूप मोठं झालेलं तुम्हाला दिसत असेल. आणि त्यानंतरच मग त्याच्यामध्येच अशी छोटी छोटी जी काही स्नेक प्लांट आली तर तेच मी इकडच्या दुसऱ्या कुंड्यांमध्ये लावली आणि ती पण आता चांगलीच मोठी होत आहेत. म्हणजे याची ग्रोथ पण छान होते जर आपण त्याची तशी व्यवस्थित काळजी घेतली तर. आणि जास्त काही याला काही करावं लागत नाही. कधी कधी आपण जे प्लांट आहेत म्हणजे त्याची जी पानं आहेत तर त्यांना पण व्यवस्थित असं थोडंसं पाणी मारलं पाहिजे, जेणेकरून ते पण दिसायला छान आणि असं फ्रेश दिसतात. म्हणजे त्यांची पानं पण जे आहेत ते टवटवीत राहतात आणि फ्रेश राहतात. नॉर्मली आपल्याकडे कुठली पण स्प्रे बॉटल असेल तर त्याचा वापर करून आपण त्याच्यावरती थोडं थोडं पाणी स्प्रे करू शकतो. तर आता बघा मी थोडंसंच पाणी टाकते जेणेकरून फक्त माती ओली होईल एवढंच. आणि सगळ्यात आधी मी पेपर यूज करायला घेतला होता, पण नंतर मी एका टोपलीमध्येच करणार होते सगळी मातीचं मिश्रण, त्यामुळे मग मी तो पेपर साईडला काढून टाकला होता आणि टोपलीमध्ये सगळं मिश्रण करून घेतलं. आणि या झाडांसोबतच आता बाकीची माझ्याकडे जी काही झाडे आहेत 2-3 तर त्यांना पण मी लगेच पाणी घालून घेतलं. आणि आता हे पण व्यवस्थित सगळं जागेवर ठेवून पूर्ण बाल्कनी स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बाल्कनीतच मी हे करत असते जेणेकरून थोडीफार जरी काही माती सांडली इकडे तिकडे तर ते बाहेरच्या बाहेर आपल्याला क्लीन करता येतं, कारण बाल्कनी मी स्वच्छ धुते त्यामुळे. तर अशा पद्धतीने झाडांची तुम्ही पण काळजी घेत जा. उन्हाळ्यामध्ये तर आपल्याला झाडांची खूप गरज लागते, जेणेकरून आपल्याला थंडावासुद्धा मिळतो. तर ही आहेत माझ्याकडची 4-5 झाडे. तर तुम्हाला कशी वाटली नक्कीच कमेंटमध्ये सांगा.
कुठे या सांग आधी.
बूट.
बोल नाही, कुठं आली?
खायला.
हा, काय खाणार आहे?
वडापाव.
वडापाव आवडते का तुला? वडापाव नाही म्हणले ते अंकल, संपले म्हणले वडापाव. वडापाव नाही म्हणले, संपले.
पाणीपुरी.
हा, मग पाणीपुरी सांगितली, आता देतो म्हणले टियाला पाणीपुरी. हा.
नको वडापाव.
वडापाव. बर.
तर आमच्या इथंच खाण्यासाठीच आहे मुन्शी म्हणून.
आईस्क्रीम.
हा, आईस्क्रीम पुन्हा जाताना. तर इथं आलोय आम्ही आता पाणीपुरी खाणार आहे थोडीशी,
मी हे वाला चल दादीवाला चल.
कारण भूक लागली आहे म्हणून. नको नको नको, थांब थांब, बस इथं, ते अंकल मारतात, बस.
खावते. नाही मारत.
नंतर मग आम्ही इथे पाणीपुरी घेतली आणि टियाला शेव आवडते तर थोडीशी शेव पण घेतली आणि मस्त एन्जॉय केला. इकडे स्वीट पण ह्यांच्याकडे छान छान असतात. आम्ही एक दोन वेळेस ट्राय केले होते, मस्त आहेत.
डॅडी.
<laughs> डॅडी, डॅडीला गॅस संपलाय तर पहिल्यांदा तर कळालंच नाही वाटत तुला, है ना? नुसतं हां हां जेवणाचं काय तर काय नाही. आता वाजले 11:30.
नीट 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 नीट, सरळ सरळ पकड. काय माहिती काय म्हणते, नीट नीट पकड ही पण. चल दे, भूक लागली. नीट पकड.
चला, भूक लागली, भूक लागली.
तू बघते, मी बघते.
चल.
थंड झाला असलं तर गरम कर ते पनीर रोल आहे, सांडेल त्यात.
गरम गरम कसं करायचं आहो?
हा.
कसे तुम्ही? गॅस संपलाय आपला, गरम करायचं म्हणतायत.
काढ ती, तू काढ ती सांडेल, ऐक ना, मटेरियल सांडेल.
दिया डॅडी रागवतात, सरक. तसंच म्हणतात मला. सरक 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 सरक, लवकर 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 लवकर. काय आणलं बघ खायला. पाणी घे पहिलं, पाणी घे तुझी बॉटल भरून.
गी.
<laughs> आपण तिघी,
ठीक
आपण तिघी एकटेच खायलेत काय पनीर?
पनीर, वा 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 वा, हे घ्या खा. पनीर ना, खा ना.
एकटेच खायलाय काय तुम्ही? काय आणलंय आम्हाला तर दाखवना पण गेलेत, खायचं तर लांब. <laughs>
नको.
का?
नको.
का नको?
नको.
पनीर पराठा आहे.
चीज पनीर रोल.
हो ना, सगळं मिक्स मध्ये.
इथं पती.
हां, चपाती खायची का तुला?
नको.
आज मस्त चिप्स ठेवलं बघ ना.
नको.
ह्याचे चिप्स ह्याच्यात मध्ये.
नको.
खा ना, लागतं चिप्स.
दगड ना.
दिसत नाही, मध्ये असते.
स्पून.
स्पून देते थांब.
काय हे टिया?
मम्मीला.
हे काय सांग ना अगोदर.
पाडलं पाडलं, झाकण पाडलं कुकरचं बघ.